महाराष्ट्रातील 10 लाख हेक्टर क्षेत्रावर बांबू लागवड करण्यात येणार आहे, असे सरकारच्या 7-8 खात्यांचा समावेश असलेल्या टास्क फोर्सने निर्णय घेतला आहे. मानवजात वाचवण्यासाठी बांबू लागवडीशिवाय पर्याय नाही. ही बांबू लागवड का व कशासाठी करायची, भविष्यातील याचे फायदे काय आहेत, याबद्दल देशामध्ये बांबूमॅन म्हणून संबोधले जाणारे राज्य कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष माजी आमदार पाशा पटेल यांनी आज 19 जानेवारी रोजी लातूर येथे आयोजित पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं. बांबू लागवडीला प्रोत्साहन देण्यासाठी राज्यामध्ये टास्क फोर्स स्थापन करण्यात आल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. काय म्हणाले पाशा पटेल ते आपण थेट पाहूयात.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे 10 लाख हेक्टरमध्ये बांबू लागवड करायची. नुसती बांबू लागवड करायची नाही, तर दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत. एक म्हणजे सगळे थर्मल हे बायोमासवर चालवायचे आहेत, या सगळ्या थर्मलला बायोमास मिळवून देणे. याचबरोबर इको फ्रेंडली सस्टेनेबल मटेरियल तयार करण्यासाठी, म्हणजे लोखंडाचं, ॲल्युमिनियमचं, प्लॅस्टिकचा वापर कमी करून सस्टेनेबल मटेरियलचा वापर करण्यासाठी संशोधन करणे आणि त्याचबरोबर ह्याच्याशी इंडस्ट्रीजसुद्धा उभी करणे, हे सगळे काम टास्क फोर्स करणार आहे. आणि मग ह्याचं पहिलं काम काय सुरू झालं असेल तर पहिली गोष्ट अशी आहे की शेतकऱ्याला 7 लाख रुपये अनुदान द्यायचा निर्णय तर झालेला आहेच. त्याचबरोबर आता <clears throat> reserve bank vehicle लोनला प्राधान्य देते, तसं आता बायोमासपासून पॅलेट्स आणि ब्रिकेट्स बनवायच्या कारखान्याला व्हेकल लोनप्रमाणे प्राधान्य द्यायचं काम होणार आहे. आणि त्याच्याबरोबर महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र सरकारने बांबूचा औद्योगिक धोरण तयार करायला सुरुवात केलेली आहे. त्याच्यामध्ये सगळी इंडस्ट्री बांबूवर आधारित होईल अशा पद्धतीचं काम करायचं आहे आणि हे सगळे कामं टास्क फोर्सच्या माध्यमातून करायचे आहेत.